गावठी कट्ट्यासह दोन जिवंत काडतूस सोबत बाळगणारा सराईत गुन्हेगारास गंगापूर पोलिसांनी मोठ्या शिताफीने जेरबंद करून गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या आरोपी विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गंगापूर ते वैजापूर हायवेवरील एका हॉटेलवर एक इसम दारूच्या नशेत कमरेला गावठी कट्टा लावलेला असल्याची माहिती गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली होती. या आधारे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आणि त्यांच्या पथकाने तात्काळ धाव घेतली. त्यानंतर हॉटेलच्या बाहेर एक व्यक्ती दारूच्या नशेत गोंधळ घालताना त्यांच्या नजरेस पडला. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने त्याचे नाव कानिफनाथ माणिक मावस असं असल्याचं सांगितलं. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस अवैधरित्या विनापरवाना जवळ बाळगताना आढळून आले आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात अहमदनगर जिल्ह्यात जीवे मारणे तसेच अवैधरित्या दारू विक्री करणे, जुगार यासारखे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक केदारनाथ पालवे, उपनिरीक्षक सुभाष झोरे, पोलीस अंमलदार अमोल कांबळे, दिनकर थोरे, अभिजित डहाळे, तोनसिंग राठोड, ज्ञानेश्वर चव्हाण यांनी केली आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.